येवला नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उद्या दोन डिसेंबर रोजी मतदान होत असून आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने विविध पक्षांकडून मतदारांना आकर्षित करण्यासाठी जोरदार प्रचार करण्यात आला याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी महायुतीच्या वतीने एवल्यातील भव्य शक्ती प्रदर्शन रॅली काढण्यात आली या रॅलीत आपल्या माताराजासोबत सहभागी झाले माजी आमदार समीर भुजबळ आमदार पंकज भुजबळ शेफाली भुजबळ विशाखा भुजबळ हे देखील या रॅलीमध्ये सहभागी झाले होते शक्ती प्रदर्शन नाही त्यांचं प्रेम आहे त्यांना सगळ्या नागरिकांची आठवण येते तिथे नाहीये म्हणून त्रास हो त्यामुळे हे जे आपण आज आता उमेदवार केले आहे नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणुकासाठी हे सगळे तिथल्या स्थानिकांनी आम्हाला दिलेले कारण ही लोक काम करणारी आहेत तर हे सगळे जे आपले सगळे उमेदवार उभे उमे उमे राहिलेले आहेत त्या सगळ्यांना तुम्ही बघताय कसं छान प्रतिसाद मिळतोय हो एवढी गर्दी झाली आहे राहिलेला लोक उभे राहून आम्हाला नमस्कार करताय आज हात मी तुम्हाला म्हणते ना सकारात्मक प्रतिसाद आज तुम्ही पण बघत त्यामुळे मला असं वाटतं की ही आपण नगरपालिका खूप छान पद्धतीने मी इझी जिंकणार आहोत नगरपालिकेचा शोटचा दिवस आहे नगरा माझ्या भाऊ नरी आणि त्याचं सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आज प्रचारामध्ये मतदारांना आव्हान करण्यासाठी जे आहे आम्ही भेटीगाठी घेत आहोत आणि लोकांचा कल हा विकासाबरोबरच नाही राहिलेला आहे विभाळ साहेबांवर असणारा विश्वास आणि त्यामुळे जे आहे मोठ्या संख्येने लोक जे आहे प्रचार रॅलीमध्ये सामील झालेले आहे त्याचबरोबर साहेबांना बरेच दिवस झाले साहेब आले नाहीत आणि त्यामुळे साहेबांनी इच्छा असूनही येऊ शकली नाही परंतु एवढं विकास ज्या पद्धतीने त्यांनी केलेला आहे तर त्यांना ठाम विश्वास आहे की इकडची जनता पुन्हा एकदा नगराध्यक्षपदाचे उमेदवार किंवा नगरपालिकेतील नगरसेवकांची जी काही उमेदवार आहे त्यांना विकासाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा निवडून देतील असा आत्मविश्वास ठेवणार आहे